देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे. भाजपच्या या जाहीरनाम्यात अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. त्यात गरिबांना पुढील 5 वर्षे मोफत धान्य मिळणार आहे. जेनरिक औषध 80% व स्वस्त देण्यात येणार आहे. अशात भाजपा प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या हस्ते प्रवेश सोहळा पार पडला. त्या प्रसंगी आशिष अनकाईकर यांना नाशिक जिल्हा भाजपा युवा मोर्चा उपजिल्हाध्यक्ष हे पद मिळाले. यांच्यासह इतर सर्व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. दिनेश खरोटे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Pune.